खेड तालुक्यातील पिंपळगावतर्फे चाकण येथील शासकीय गायरान जागेत बांधलेल्या बेकायदेशीर ग्राम दरबार या इमारतीवर योग्य व खातेनिहाय चौकशी होऊन कारवाई होण्यासाठी ग्रामस्थ संजय दशरथ चौधरी व संजय गणपत शेळके हे तहसीलदार कार्यालय खेड येथे आमरण उपोषणाला बसलेले असून खेड तहसीलदार ज्योती देवरे यांनी या आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन या घटनेची चौकशी करून पुढील कारवाईबाबत खेड गट विकास अधिकाऱ्यांना पत्र देण्याचे आश्वासन दिले आहे. खेडमधून आपले प्रतिनिधी दत्ता भगत.
महाराष्ट्र मीडिया TV channel, मी मोहन शिंदे. तुम्ही राजगुरुनगर तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसला आहात. त्या उपोषणाचं नेमकं कारण काय?
गेले कित्येक दिवसापासून आम्ही सरकारी गायरान जमिनीचा पिंपळगाव तर्फे चाकण येथील सरकारी गायरान जमिनीचा आणि पिंपळगाव येथील सरकारी गायरान जमिनीचा पाठपुरावा करत असताना अनेक पत्रव्यवहार केले आणि विविध अधिकाऱ्यांचे अनेक पत्रव्यवहार केले असताना कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे आज आपण तहसील कार्यालय खेड येथे 26/12/2024 पासून उपोषणास बसलेलो आहे. गट नंबर 89 ग्राम दरबार या नावाचा बंगला बांधलेला आहे. तो बंगला हा ग्राम दरबार जर तुम्हाला भरवायचा असेल तर तो मालकीमध्ये भरवायचा, शासकीय जागेत भरवता येत नाही.
बरोबर.
यासाठी आम्ही उपोषणास बसलेलो आहे. तो ग्राम दरबार तिथला बंद करण्यात यावा.
नाही, ग्राम दरबार खाजगी जागेत बसवता येतो, म्हणजे भरवता येतो का सरकारी जागेत?
सरकारी जागेत भरवायची कुणाची परमिशन परमिशन जर घेतली असेल तर ती परमिशनची फाईल इथं सादर करावी.
नाही आहे. बरोबर आहे, बरोबर.
आणि जर तुम्ही गायरान जमिनीत ग्राम दरबार भरून सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरीत असाल तालुक्यातील, तर त्याचा अधिकार काय येतो?
हां, बरोबर. मग तसं ग्रामपंचायतला तुम्ही पत्रावर केला, ग्रामपंचायतीने तुम्हाला उत्तर दिलं आहे का त्याचं?
ग्रामपंचायतीपासून ते कलेक्टर आणि विभागीय आयुक्तांपर्यंत सर्वांशी आम्ही पत्रव्यवहार केला, पण त्या पत्रव्यवहारावर आज तागायत कुठलीही कारवाई झाली नाही.
हां, बरोबर.
त्या कारवाई व्हावी या हेतूने आम्ही इथं उपोषणात बसलो.
म्हणजे तुम्ही आता या घटनेचा किती वर्षापासून पाठपुरावा करताय? 6 महिने झाले, 7 महिने, 3 महिने, काय?
कमीत कमी 2007ला मी शिवसेना शाखा प्रमुख असताना मी ग्रामपंचायतीत अर्ज केला होता आणि बाहेरून वगैरे येणाऱ्या लोकांचं सर्व गायरानातील नोंदी रद्द केल्या.
बरं.
पण तसं काय ग्रामपंचायतीने आम्हाला टाळाटाळ केली आणि हुकुमशाहीच्या जोरावरती त्यांनी नोंदी केल्या, बाहेरून आलेल्या लोकांचं अतिक्रमण करून आणि गावातील प्रॉपर लोकांना हे त्रास दिला.
बरं.
या निषेधार्थ आम्ही उपोषणात बसलो आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी तहसीलदार मॅडम इथं आल्या होत्या, त्यांना आम्ही निवेदन दिले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे योग्य ती कारवाई करू आम्ही.
BDOंचा अहवाल मागून आम्ही योग्य ती कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. पण आम्ही जोपर्यंत ते लेखी आश्वासन देत नाही आम्हाला किती दिवसात अतिक्रमण काढणार किती दिवसात नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि उपोषण सोडणार नाही.
हां.
हे आमचा निर्धार आहे.
म्हणजे आता उपोषणाची पुढची तयारी तुमची दशा म्हणजे तुमचं हे नियोजन ही पूर्ण त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय उपोषण स्थगित करणार नाही तुम्ही.
कारवाई झाल्याशिवाय उपोषण, हो, कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उपोषण स्थगित होणार नाही.
मग गट विकास अधिकाऱ्यांनी आतापर्यंत तुमच्या स्थळाला भेट दिली का?
गट विकास अधिकाऱ्यांनी आजपर्यंत काय आली नाही आम्हाला भेट, पण तहसीलदार मॅडम हे आत्ताच काही क्षणापूर्वी भेट देऊन गेलेले आहे.
बरं.